वज्जींची अभेद्य भिंत, महेश लोखंडेद्वारे निर्मित ही बोधकथा पाहूया. मगध देशाचा राजा अजातशत्रू खूपच महत्वाकांक्षी होता. त्याला आपलं राज्य मोठं करायचं होतं. त्याच्या शेजारील लिच्छवी गणराज्य अतिशय तगडं आणि संपन्न होतं. महत्त्वाचं म्हणजे ते एक दिलाने राहणारे होते. या वज्जी साम्राज्याला मिळवण्यासाठी त्याच्या मनात महत्त्वाकांक्षा जागी झालेली आणि आपलं राज्य मोठं करावं म्हणून त्याला बेचैन वाटत होतं. ते कसं करता येईल याच्या विचारात तो पडलेला होता. अजातशत्रूनं ह्यांना जिंकणं अवघड का वाटत आहे म्हणून मंत्री वत्सकाराला विचारलं. वत्सकार, वज्जी लोक एकजुटीनं राहतात, त्यांना युद्धात हरवणं शक्य नाही आणि शक्य आहे का हे पहिल्यांदा शोधून काढ. वत्सकार न चौकशी केली आणि त्याला कळालं की वज्जी लोक शक्तिशाली आहेत, त्यांना युद्धात हरवू शकता येणार नाही आणि याचं फक्त एकच व्यक्ती सत्य सांगू शकेल, तो म्हणजे भगवान गौतम बुद्ध. राजगृहातील वेणुवन विहारामध्ये वत्सकार ब्राह्मण पोहोचला. त्यांनी भगवंताला विचारलं आणि बुद्धांनी शांतपणे सांगितलं की वज्जी लोक अजूनही 7 अपरिहाणीय धम्म पाळतात, अजेय तत्व पाळतात आणि जे अजेय तत्व पाळत असतात ते कधीही अपराजित होऊ शकत नाहीत. आणि हा बुद्धांना प्रश्न केलेला होता की कसं काय त्यांना पराभूत करता येईल, पण बुद्ध तर सांगत होते की ते अपराजेय तत्व पाळत असल्यामुळं त्यांना कोणीही पराभूत करणार नाही. कोणताही समाज अभेद्य असेल, एकजूट असेल, एकसंघ असेल तर त्याला पराभूत करणं अशक्य आहे. आणि त्यातलं पहिलं तत्व वज्जींना हरवून अजातशत्रूला राज्य मिळवायचं होतं, पण ते सगळे एक नियमानुसार राहतात, त्यांना जिंकायचं कसं हा प्रश्न पडलेला होता. आणि त्यांना जिंकण्यासाठी म्हणून आता काहीतरी आपल्याला षडयंत्र करावं लागेल. पण भगवंतांनी तर सांगितलेलं होतं की 7 नियम जोपर्यंत वज्जी पाळतात तोपर्यंत त्यांना पराभूत करणं अशक्य आहे. आता हे जे 7 नियम आहेत ते कोणते 7 नियम आहेत की जे वज्जी लोक, वज्जी साम्राज्यातले लोक पाळत असतात? आणि हे 7 नियम समजून घेण्यासाठी अजातशत्रू आपल्या वस्सकाराला पाठवलेलं होतं की भगवंताकडून ते 7 नियम समजावून घ्यावेत, जेणेकरून ते 7 नियम मोडता येतील, तोडता येतील. तर भगवंताकडून समजलं वज्जींच्या 7 नियमांचं रहस्य. आणि या 7 नियमांचं रहस्य समजल्यानंतर ते 7 नियम मोडून त्याने साम्राज्य मिळवण्याचा प्रयत्न केला. भगवंतांनी सांगितलं की वज्जी लोक वेळोवेळी सभा घेतात, एकत्र येतात. एकत्र येणं ही त्यांचा नियम आहे. एकमतानं निर्णय घेणं, जुन्या चांगल्या परंपरा आणि नियमांचं पालन करणं हे वज्जी लोक करत असतात. वज्जी लोक पवित्र स्थळं, विहार यांचं रक्षण करतात आणि ज्ञानी अरहंत भिक्षूंचा सन्मान करतात. आणि ह्याच 7 नियमामुळं त्याबरोबरच स्त्रियांचंही ते सन्मान करतात. या सर्व नियमामुळं समाजाचं संतुलन टिकून राहतं. वयोवृद्धांचा आदर सन्मान करत असतात, स्त्रियांचा सन्मान करत असतात. आणि हे नियम भगवंतांनी सांगितलेले होते. पहिला नियम होता, वज्जी लोक एकत्र येतात, एकत्र सभा करतात आणि एकत्र मिळून चर्चा करत असतात, एकत्र मिळून निर्णय घेत असतात. सर्वांमध्ये एकमत असतं, एकजूट असते. एकत्र येऊन चर्चा करणं, विचार विनिमय करणं हा त्यांचा पहिला नियम होता. दुसरा नियम म्हणजे एकत्रित काम करणं. एका दिशेनं सगळेजण चालत असतात, एक मिळून एकजुटीनं काम करत असतात आणि म्हणून ते अभेद्यपणे, एकसंघपणे, एकजुटीनं काम करत असल्यामुळं ते सदैव प्रगतीपथावर असतात आणि त्यांची प्रगती होत असते. तिसरा नियम आहे धम्म नियमांचा पालन करणं. सर्व वज्जी लोक धम्माच्या नियमांचं, नीतीच्या नियमांचं पालन करत असतात, धम्माला पवित्र मानत असतात. धम्माचं, नैतिकतेचं पालन केल्यामुळे ते श्रेष्ठ असतात. ते मोठ्यांचा मानसन्मान करतात, धम्मश्रवण करत असतात, वयोवृद्ध लोकांचा सन्मान करत असतात, त्यांचा आदर करत असतात, ऐकून घेत असतात आणि आज्ञाधारकपणामुळं ते सर्वश्रेष्ठ होत असतात. ते स्त्रियांचा मानसन्मान करतात, स्त्रियांच्या प्रती आदर व्यक्त करत असतात आणि त्यामुळं वज्जी लोक या नियमामुळं सुद्धा श्रेष्ठ ठरतात, एक चांगल्या तत्वांचं पालन करत असतात. त्याबरोबरच वज्जी लोक आहेत ते धम्म प्रतिकांचा धम्म तत्वांचा, धम्मधातूंचा आणि धार्मिक असणाऱ्या सर्वच गोष्टींच्या प्रती श्रद्धाळू असतात. भक्तिभावनेनं, श्रद्धेनं उपासना करत असतात. त्याबरोबरच अरहंत भिक्खूंच्या प्रती आदर बाळगत असतात, सन्मान देत असतात. भिक्खूंना आदर देणं, सन्मानित करणं, धम्म श्रवण करणं हे सातत्यानं ते करत असतात. अशा पद्धतीनं 7 नियमांचं पालन वज्जी करत असतात. हे 7 नियम पाळतील तोपर्यंत त्यांचा ऱ्हास होणार नाही, त्यांचा पराभव होणार नाही, ते अजेय राहतील. वस्सकार असं शांतपणे सर्व सांगितल्यानंतर तो तिथून निघाला. त्यानं जाऊन ही सर्व सत्य राजाला सांगितलं की ह्या 7 नियमांमुळं ते एकजुटीनं राहत आहेत आणि वज्जींचा जर ऱ्हास करायचा असेल तर ह्या 7 नियमांना तोडावं लागेल. आता मगध साम्राज्याचा राजा असतानाही तो चिंतेत होता, कारण वज्जींचं राज्य त्याला मिळवायचं होतं. आता सैन्य मोठं होतं, पण वज्जींचा संघ हा अभेद्य होता, एकजूट होता. आणि दूतांकडून या 7 नियमांची माहिती मिळवलेली होती, पण एवढं पुरेसं नव्हतं, कारण त्यांची एकजूट तोडावी लागणार होती, तेव्हाच ते राज्य प्राप्त करता येणं शक्य होतं. मग ही राज्य मिळवण्यासाठी, वज्जींचं साम्राज्य मिळवण्यासाठी एक कुटील ब्राह्मणाला, एका विद्वान ब्राह्मणाला आणि वागण्यानं मृदू असणाऱ्या ब्राह्मणाला पाठवलं. तो होता वस्सकार. एका व्यापाऱ्याच्या वेशानं वज्जी प्रदेशामध्ये पोहोचला. त्याने सुरुवातीला लोकांचा विश्वास जिंकला, त्यांना उदार असं दान दिलं, भोजनं दिली आणि सर्वांचा विश्वास जिंकल्यानंतर हा कूटनीतिज्ञ मंत्री आणि तुला तलवारीनं नाही तर बुद्धीनं काम करायचं आहे, कारण मनात घरात वज्जींच्या सवेत फूट पाडायची आहे, अशी राजानं त्यानं योजना बनवलेली होती. सर्वांच्या मनामध्ये संशयाचं बी पेरायचं होण्यासाठी तो गेलेला होता. इतक्या जुन्या नियमांचा काय उपयोग आहे, कशाला त्या नियमांचं पालन करायचं, काळ बदललेला आहे, आता कशाला पाहिजेत बंधनं, असं तो तरुणांना सांगायला लागला आणि नियमावरचा विश्वास उडवला. आणि काही लोकांना सत्ता कशाला पाहिजे, मोठे घराणे कशाला पाहिजे, तुम्ही शूरवीर आहात, तुम्हाला सुद्धा मोठं होता आलं पाहिजे, अशा पद्धतीनं तो तरुणांना सांगू लागला. एका नेत्याची निंदा दुसऱ्या नेत्याजवळ करू लागला, तक्रारी सांगू लागला, भांडणं वाढू लागली. एकमताने निर्णय घेणारे वज्जी यांच्यामधली एकजूट आता तुटायला लागली. वस्सकारानं राजाला सांगितलं होतं, अजातशत्रू जाणलेला होता की सामर्थ्यानं नाही, आता बुद्धीनंच आपल्याला वज्जींच्यामध्ये फूट पाडून, आपल्याला एकता तोडून आपल्याला राज्य जिंकावं लागेल. आणि त्या पद्धतीनं शेवटी वज्जी संघ दुभंगला गेला. परिषदेच्या सभा थांबल्या, एकमत राहिलं नाही, अनुभवी ज्येष्ठांना बाजूला केलं गेलं आणि अशा पद्धतीनं त्यांचे सगळे नियम तुटू लागले. विहारांची उपेक्षा झाली, जुने नियम बाजूला पडले गेले. तरुण धार्मिक सभांपेक्षा भोगविलासाकडं, नृत्याकडं, जुगाराकडं, चैन ऐश आरामाचं जीवन जगण्याकडं वळले आणि त्यामुळं त्यांचा धम्म तोडायला या वस्सकाराला आणि कुटीलला मदत मिळाली. वज्जी गणराज्यात वस्सकार राहू लागल्यानंतर, लोकांचा विश्वास जिंकल्यानंतर संशयाचं बी पेरत असताना जुन्या प्रथा परंपरा सोडून टाका, ज्येष्ठांना मान देऊ नका, आता ते जुने झालेले आहेत, आपल्याला नवीन काहीतरी करायला हवं, अशा पद्धतीनं तो लोकांना फितवू लागला. मतभेद वाढवू लागला, मत्सर वाढवला, गावामध्ये अफवा पसरवल्या. हळूच एकाजवळ काहीतरी सांगायचं आणि दुसऱ्याजवळ दुसरंच सांगायचं, असं एक एक करून वज्जींचे वेळोवेळी एकत्र येऊन सभा घेणं जे आहे ते बंद झालं. थांबला नाही, त्यानं तरुणांना विहारांपासून दूर नेलं, मौज मजा जुगार अशा गोष्टींकडे वळवलं. धार्मिक स्थळांची उपेक्षा झाली. ज्येष्ठांना आता कोणी सल्ला मागेना, त्यांचा सल्ला कोणी ऐकेना. वज्जींचे सातही नियम जवळजवळ निघून गेले. वज्जी आतून दुर्बल झालेले होते आणि मग त्यानं पत्र पाठवलं की आता विजय निश्चित आहे, तुम्ही चाल करून या. आणि मग अजातशत्रू आपलं सैन्य घेऊन, ज्यावेळा एकता पूर्ण ढासळले होते, वस्सकाराचा संदेश आल्यानंतर अजातशत्रूनं आक्रमण केलं आणि वज्जी आतून कमकुवत झालेले होते. सेना चाल करून आली. फुटलेल्या वज्जी लोकांकडे कोणतीच रणनीती नव्हती आणि एकजूट नसल्यामुळं, एकसंघ नसल्यामुळं नेतृत्व विहीन झालेला, थोरा मोठ्यांचं मार्गदर्शन हरपलेला हा वज्जी संघ त्यामुळं मगध साम्राज्यात विलीन झाला, सहजपणे पराभूत झाला. आणि याला कारण होतं त्यांच्यामधली फूट. एकत्र लढू न शकलेल्या वज्जींना अजातशत्रूनं सहज हरवलं. एक मोठं गणराज्य आपल्या राज्यात विलीन करून घेतलं. आणि याला कारण काय होतं? शत्रू हा बाहेरचा नव्हता, कारण जोपर्यंत एकता, नैतिकता आणि नियम पाळण्याचा धम्म खंबीर आहे तोपर्यंत सामर्थ्यापेक्षा जर एकता जास्त असेल तर तुम्ही पराभूत होऊ शकणार नाही, पण जर एकता कमी असेल तर तुमचं सामर्थ्यसुद्धा नष्ट होऊन जाईल. हा याच्यातून आपल्याला संदेश मिळतो. वज्जी एकत्र येणं कमी केलं वज्जींनी, हा पहिला नियम मोडला. सभा कमी झाल्या, एकत्र येऊन चर्चा करणं, विनिमय करणं आणि एकमतानं निर्णय घेणं हे बंद झालं. प्रत्येक जणाचं तोंड वेगवेगळ्या दिशेला झालं, प्रत्येकजण वेगळ्या हेतूनं काम करू लागलं. मला काय याच्याशी, एक उद्देश, एक ध्येय, एक मिशन असं राहिलं नाही. सगळेजण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काम करू लागले आणि दिशाहीन झाला सगळा समाज. धम्मनियमांवरचा विश्वास उडाला आणि धम्मनियमांचा भंग होऊ लागला. नैतिकतेला काळीमा फासली गेली आणि नीतिनियम मोडणे सुरू झालं. याचा परिणाम असा झाला की थोरा मोठ्यांनी काय सांगायला लागलं तर त्याची मस्करी करू लागले, चेष्टा करू लागले, हसून घालवू लागले आणि मोठ्यांचं बोलणं हसण्यावारी नेऊ लागले आणि त्यांचा अनादर करू लागले. स्त्रियांच्या प्रती अनाचार वाढला, स्त्रियांना मानसन्मान देणं बंद झालं, स्त्रियांना बंधनात टाकलं गेलं आणि स्त्रियांवर अन्याय अत्याचार सुरू झाले, स्त्रियांना गुलाम करण्यात आलं. आणि या सगळ्या गोष्टीमुळे धम्माच्या प्रतिकांकडं दुर्लक्ष झालं. सगळे विहार अशी मोडकळीस येऊ लागली, धम्म प्रतिकांचा अनादर होऊ लागला, तिकडं लोकांचं दुर्लक्ष झालं, कारण लोक भोगविलासामध्ये मग्न राहू लागले. आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्ञानी लोकांना, भिक्खूंनाही, संत महात्मे साधू पुरुषांनाही लोक त्यांची चेष्टा मस्करी करू लागले. त्यांचं कोणी ऐकत नव्हतं आणि त्यांनी सांगितलेल्या न ऐकल्यामुळंच सर्वांचा ऱ्हास झाला.